मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते. हे बघा इथं ब्रह्मकमळ. हे बघा, उंदराने माझ्या साडीचा किती नाश केला आहे. हे बघा, पूर्ण फाटली, पूर्ण हे नाश केला त्याने. नवीनच साडी घेतलेली होती, अजून वर्ष पण नाही झालं. बापरे, असे तळतळ येऊ राहिले ना मला आता. आणि ती काही करता पण येणार नाही आता, त्याच्यामुळं काय. मला असं वाटलं नव्हतं ही गोष्ट माझ्यासोबत घडेल. म्हणजे कधीच मी कुठं जर बाहेर वगैरे गेले तर साडी तिथं टांगून ठेवत असते, पण पलीकडच्या साईडने साडीचा पदर लोंबत होता आणि उंदीर मामा ती साडी माझी करंडत होता. मला कळलंच नाही. माझी सगळ्यात फेवरेट साडी होती ही. एवढीच माझ्याकडं चंद्रकोर साडी आहे आणि ही मी मागच्या वर्षी घेतली होती. इतकं वाईट वाटते मला, काय सांगू शब्दात तिचं हे मी मांडू शकत नाही. आणि इतक्या डेंजर पद्धतीने ती कुरतडली गेलेली आहेत का बघू शकता तुम्ही, इतकी बेकार पद्धतीने कुरतडलेली माझी साडी. आता बघते मी तिचा काय होईल. एखाद्या वेळेस मी तिचा माझ्या मुलीला ड्रेस शिवण, कारण तिचं आहे ना मेन म्हणजे तिचा जो पॉईंट आहे का, मी तुम्हाला दाखवते, थांबा. ह्याचा पदर अजून चांगला आहे, म्हणजे पदर नाही कुरडलेला, ही पण बाजू नाही करंडलेली, पण ही मधली बाजू बघा तुम्ही, हे बघा कशा पद्धतीने करंडी केलेली आहे. आता मी याच्यापासून आहे ना आता टेलरनीला विचारते आणि माझ्या मुलीला टॉप शिवते याचा. आता काय करता, पर्याय नाही शेवटी. इतकी माझी फेवरेट साडी होती ही, जास्त वेळ घातली पण नव्हती ती. तुम्ही बघू शकता किती बेकार पद्धतीने मी पण दिसत असेल तुम्हाला याच्यात. अतिशय बेकार पद्धतीने फोटो काढेल. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, माझ्या चॅनलचं नाव Archana Gaikwad Y4N असं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला दाखवते मी आज माझ्यासोबत काय झालं म्हणून. तर हे बघा, मी काही कार्यक्रमानिमित्त माझी ही साडी घातली होती. ही साडी मी मागच्याच वर्षी घेतली होती, दिवाळीच्या परेडमध्ये घेतली होती. पण मग मी दिवाळीला न घालता ती पाडव्याला पहिल्यांदाच घातली होती. त्यावेळेस तिचं ब्लाऊज नव्हतं शिवलेलं, पण नंतर मी ब्लाऊज शिवून आणलं. पण परवाच्या दिवशी काही कार्यक्रमानिमित्त मी ते घातलं होतं. आणि मग मी काय केलं की साडी माझी ना आल्यानंतर इथं काढून ठेवली. म्हणजे कधीच असं होत नाही, पण काढून ठेवली आणि मला एक दिवस वेळ लागला तिथं ठेवला. म्हणजे मी काढणार होते, घडी घालून ठेवणार होते, पण घडी घालून ठेवण्यात न आल्यामुळे इथं मला माहीतच नाही. म्हणजे आमच्या घरात उंदीर पहिले होते, पण आता नाही. पण काय माहिती कसं काय चुकून एक उंदीर राहिला आहे वाटतं. तर त्या उंदराने माझ्या साडीवर चान्स मारला आणि ही पूर्णपणे ही साडी एकदम कामातून हे गेलेली. खूप मोठं हे तिचे, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढं पाहू शकता, खूप मोठं त्यांनी नुकसान केलं आहे माझ्या साडीची. एक तर माझी मुलगी ह्या साडीचा ड्रेस मागत होती, मम्मी ही साडी दे मला शिवायला म्हणून, पण मी तिला नाही बोलले. म्हटलं ही माझी फेवरेट साडी आहे, तिला नाही बोलले. पण आता तिला ह्या साडीचा मला ड्रेसच शिवावा लागेल, कारण पर्यायच नाही आहे माझ्याकडे तसा. आता ह्या साडीचा जेव्हा ड्रेस शिवायला टाकेल तेव्हा मी तुम्हाला सांगेनच, किंवा मी तुम्हाला शिवलेला ड्रेस तुम्हाला मी दाखवीनच. आजचा दिवस माझा खूप बोर गेला. मी खूप, कारण असा साडीचा कलर माझ्याकडे नव्हता पण, आणि मी खूप खूप मनापासून मला ही साडी खूप आवडायची. आणि ही एकच साडी होती माझ्याकडं चंद्रकला कलेक्शनमधली, म्हणजे चंद्रकला पॅटर्नमधली ही एकच साडी माझ्याकडं होती. ही साडी खूप जणांना आवडली होती. माझ्या पुतणीने ह्या साडीवर फोटो सेशन पण केलं होतं आपल्या याच्या टायमाला आत्ता आषाढी एकादशीच्या टायमाला या साडीवर माझ्या पुतणीने फोटो सेशन पण केलं होतं. काय माहिती कुणास ठाऊक त्या उंदराला माझ्याच साडीवर चान्स मारायचा होता काय माहिती. इतकं वाईट वाटतंय ना मला, काय सांगू. इतकं म्हणजे सकाळपासून मला दिवस असा कशा तरी गेला. दिवसाची सुरुवात चांगली झाली होती, पण नंतर ते बघितलं आणि अचानक मी काम करत होते आणि काम करत असताना मला मला साडी उचकायची होती म्हणून मी ते बघायला गेले आणि हळूहळू काढत काढत गेले आणि बघितलं तर साडी एका ठिकाणी माझी गुंतली होती, म्हणून मी त्याच्यात ओढल्यानंतर त्याच्यातून उंदीर पण बाहेर पडला. आणि मेन म्हणजे आपण जे नेसता पदर तो सोडला तर मध्यभागीच ती खूप मोठी फाटलेली आहे. बघू आता टेलर काय म्हणतात काय नाही. मी तर घरी, मला वाटतं मी घरी कापूनच ते न्यावा, पण बघू आता काय होते काय नाही, टेलर काय म्हणतात. चला तर मग ठेवते.